श्रोते हो, नमस्कार. व्यसनाधीन होणं यातून समाजामध्ये निर्माण होणारे प्रश्न नेहमीच भेडसावत असतात. अशा वेळेला जी व्यक्ती व्यसनी झालेली आहे तिला यामधून बाहेर काढणं हे अतिशय महत्त्वाचं ठरतं आणि अशाच क्षेत्रामध्ये काम करणारे संतुलन पुनर्वसन आणि व्यसनमुक्ती केंद्राचे फाउंडर ट्रस्टी आणि संचालक द्विजेन स्मार्त आज आपल्याकडे आलेले आहेत. आज आपण त्यांच्याकडून याविषयी जाणून घेऊया. स्मार्त सर, नमस्कार.
नमस्कार.
आज आपण व्यसनाधीनता आणि व्यसनाधीन लोकांना पुनर्वसन कसं करता येईल या विषयावर गप्पा मारणार आहोत. तर मला सांगा, व्यसनाधीनता म्हणजे नेमकं काय?
व्यसनाधीनता म्हणजे ज्या वस्तूपासून आपल्याला चालत नाही, म्हणजे आपण त्याच्या आहारी गेलो आहोत. उदाहरणार्थ, सकाळी उठल्यानंतर आपल्याला चहा नाही मिळाली तर डोकं जड होतो, दुखतोय, आपल्याला आळस येते. तसं सिगरेट किंवा तंबाखूजन्य पदार्थ घेणारा असेल तर उठल्यावर पहिला तो एखादी सिगरेट पिणार किंवा एखादा तंबाखूचा बार लावणार, कारण त्याला असं वाटतो की नाही जर मी खाल्ला किंवा सिगरेट नाही पिला तर माझा पोट साफ होणार नाही. बेसिकली उत्तेजना निर्माण करणारा केमिकल असतो चहामध्ये. सिगरेटसुद्धा किंवा तंबाखू हा एक उत्तेजना निर्माण करते. त्याच्यामध्ये कुठेही पोट साफ करण्याचा पदार्थ नाही आहे, लॅक्झेटिव्ह नाही आहे. पण ही एक मानसिकता तयार झालेली आहे की ह्याच्याशिवाय मला चालणार नाही. बऱ्याच लोकांना असं वाटतो की दारू नाही पिला तर मला चार लोकांसमोर बोलता येणार नाही. काही लोकांना असं वाटतो की मला एखादी पुस्तक लिहायची आहे आणि पुस्तक लिहायची सुरुवात करायच्या आधी दोन पेग लावतो आणि त्याला असं वाटतो की मला जर लिखाण फॅन्टसीमध्ये जाऊन करायचं असेल तर तो मला फॅन्टसी निर्माण होणार नाही न पिता. आपल्याकडे बऱ्याच लोकांना असं वाटतो की फिजिकल म्हणजे शारीरिक सेक्शुअल ॲक्टिव्हिटीमध्ये जर इन्व्हॉल्व व्हायचं असेल तर नशा केल्याशिवाय मजा नाही येणार. तर ही मानसिकता आहे, हे एक विचाराचा आधार आहे. ज्याच्यामध्ये कॉन्फिडन्स लो असतो तो माणूस इकडे जाण्याची शक्यता जास्त आहे.
आता तुम्ही म्हणालात की हा विचारांचा आजार आहे, मग आजार म्हणण्यामागचं नेमकं कारण काय?
आजाराचा अर्थ असं याच्यात आहे की मला बऱ्याच वेळा असं वाटतं की मला मापात प्यायचं आहे.
पण मला ते पिता येत नाही. मी नेहमी रात्री सांगतो की उद्यापासून मी पिणार नाही, पण सकाळ झाला की मी पितो. आणि जेव्हा मी प्यायला जातो तेव्हा मी ठरवतो की मी 2 पेग घेणार, जेवणार आणि झोपणार. पण 2 पेग घेतल्यानंतर माझा सेल्फ टॉक बदलतो की घेतलं जाय तर 2 आणि 6 काय फरक पडतो, आणि मग ते 2चे 6 पण होत नाही, ते 10-12 होतात. कंट्रोल मला करता येत नाही आणि कुठलाही कारण शोधून किंवा कुठलाही भावना हाताळायचा असेल तर मला व्यसनाच्या अधीन जावा लागतो. आणि म्हणून ह्याला मानसिक विचारांचा आणि भावनांचा आधार म्हटला गेला आहे.
सर, आत्ता आपण ड्रिंकचे व्यसन किंवा सिगारेटचं व्यसन याविषयी बोलतोय, पण आजकाल मोबाईलचं सुद्धा व्यसन लागायला लागलेलं आहे. मोबाईल म्हणण्यापेक्षा स्क्रीनचं व्यसन लागायला लागलेलं आहे. तर याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
बेसिकली त्याची डेफिनेशन अशी दिलेली आहे प्रत्येक गोष्टीची, यूज, मिसयूज आणि ॲब्यूज. आपण काही वस्तूचा वापर करतोय, पण गैरवापरच्या पलीकडे जाऊन आपण जेव्हा त्याला ॲब्यूज करायला लागतो की मग ते मोबाईल हातात असेल तर मला जेवणाची सुद्धा शुद्ध राहत नाही, किंवा मला कुठलाही काम असेल तर ते न करता मी नुसतं त्याच्याबरोबरच खेळत राहतो, कुठल्याही ॲक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्व्ह होत नाही, तर आपल्याला असं वाटतं की हा त्याचा आपण गैरवापरच्या पलीकडे गेलेलो आहे.
हा, म्हणजे भान राहिलेलं आणि ते व्यसनाकडे वळलेलं आहे.
भान नाही. करेक्ट.
हां, तर अशा लोकांना यामधून बाहेर काढता येणं शक्य आहे का आणि उपचार कोणत्या पद्धतीने आणि कसे करता येतील?
बाहेर पडणं शक्यता आहे. उपचार 2 प्रकारांनी दिला जातो. आमच्याकडे पेशंट जेव्हा येतो तर आत आल्यानंतर त्याचं व्यसन बंद होतो आणि व्यसन बंद झाल्यानंतर वेगवेगळे ड्रगचे वेगवेगळे विड्रॉल असतात. म्हणजे जेव्हा शरीरातनं नशा बाहेर पडतो तेव्हा त्याला त्रास होतो. फॉर एक्झाम्पल, तो दारू पित असेल तर काही लोकांना थरथरी येते, काही लोकांना भास होतात, काही लोकांना कोरड्या उकाऱ्या येतात, काहींचा BP वाढलेला असतो, काहींचा लो होतो, काहींचा शुगर वाढलेला असतो. तर हे जे सिम्पटम्स आहे, हे जे लक्षण आहे, त्याच्यावर लाक्षणिक सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट दिली जाते. झोप येत नाही तर झोपायचा, जेवण जात नाही, ॲपेटाईट कमी झालेलं आहे, तर त्याच्यासाठी जे लक्षण असेल त्याचा उपचार आपण डॉक्टरच्या मार्फताने करतो. दुसरा, त्यांचे आले आले 4-5 टेस्ट करतो. लिव्हर फंक्शन टेस्ट आहे, किडनी फंक्शन टेस्ट आहे, हेमोग्राम आहे, शुगर आहे. जे अल्कोहोल डायरेक्ट डॅमेज करतो तो एरिया आम्ही टेस्ट करतो. हा फिजिकल विड्रॉलला 5 ते 8 दिवस लागतात. त्याच्यानंतर दारूची किंवा कुठल्याही व्यसनाची इच्छा होणार नाही, त्याला औषधं नाही.
मला डायबिटीज आहे, मला गोड खाण्याची इच्छा होते, तर मग मला डॉक्टर मला सांगतो की काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे. तसं इथे इच्छा झाल्यावर काय करायचं आणि काय नाही करायचं, किंवा माझ्या विचारामध्ये जर गडबड असेल तर ते विचारमध्ये गडबड कुठे आहे, अयोग्य आणि योग्य, तर रॅशनल आणि इरॅशनल, तर ह्या कसं आपल्याला स्वतःला ओळखता येईल. हा एकमेव आजार असा आहे की मी आजारी आहे आणि मीच डॉक्टर आहे. फक्त टेक्निक आपण शिकवतो की दारू न पिता टेन्शन आलं तर ते टेन्शनमधनं ओव्हरकम कसं करायचं, किंवा इच्छा झाली तर त्याला कसं मात करायचं आहे. तर तिथे सकाळ ते संध्याकाळ प्रोग्राम आहे. हा विड्रॉलमधनं बाहेर पडल्यानंतर आम्ही आमच्याकडे होलिस्टिक अप्रोच आहे उपचाराचा. एक मेडिकल आणि दुसरा बिहेवियरल थेरपी बेस्ड प्रोग्राम आहे. वर्तनात्मक बदल झाला म्हणजे विचारात्मक गडबड असेल तर वर्तनात्मक गडबड होते. तर विचार बदलला तर वर्तन कसं बदलू शकतो त्याच्यावर संपूर्ण प्रोग्राम आहे. सकाळी 6 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हा संपूर्ण ट्रीटमेंट प्रोफेशनल लोकांच्या मदतीने आम्ही घेतो. आमच्याकडे डेली व्हिजिटिंग डॉक्टर आहे, 24 तास नर्सिंग स्टाफ आहे, सायकॅट्रिस्ट वन्स अ वीक आहे, काउन्सिलर्स आणि सायकोलॉजिस्टची टीम आहे. सकाळ ते संध्याकाळ त्याला उपचार करतो, इंडिव्हिज्युअल काउन्सिलिंग, फॅमिली काउन्सिलिंग. आमचं म्हणणं आहे की पेशंटला जर बदलायचं असेल तर बऱ्याच वेळा पॅरेंट्सला सुद्धा, पालकांना सुद्धा बदलायची गरज आहे. फॉर एक्झाम्पल, बऱ्याच वेळा जो पेशंट असतो, पैसा नसतो, तो धमकी देऊन, इमोशनल ब्लॅकमेल करून पैसे घेऊन जातो. मग तिथे घरच्यांनी कुठे बदलायचं आहे, कारण ह्या सगळ्या वर्तनाला बदलायला औषध नाही. म्हणून आम्ही फॅमिली बेस्ड प्रोग्राम रन करतोय आणि हे प्रोग्राम 2 ते 3 महिन्याचा असतो. त्यात फॅमिलीनी येणं गरजेचं आहे, कंपल्सन आहे. आणि व्यसनमुक्त कसं राहायचं हे शिकवल्यानंतर मग आम्ही रिहॅबिलिटेशनचा प्रोग्रामसाठी सपोर्ट करतो. आमचा काही कॉर्पोरेट बरोबर टायअप आहे की ज्यांना काही कोणाला वर्कर लागत असेल, कोणाला अकाउंटंट लागत असेल, ज्यांची जी एक रिक्वायरमेंट असेल ते आमच्याकडे ते फोन करून आम्हाला सांगतात की तुझ्याकडे एखादा पिऊन आहे का, एखादा वकील आहे का, काय आमच्याकडे सगळ्याच कॅटेगरीचे लोक येतात. तर तिथे आम्ही त्यांना कामाला जायला मदत करतो. दुसरा एक CIE म्हणून कंपनी आहे, ते ऑटोमोबाईल कॉम्पोनंट बनवतात आणि ते लोक 3 महिन्याचा फ्री कोर्स देतात आमच्या मित्रांना आणि त्याच्यामध्ये CNC operator, CNG operator, welder असा टेक्निकल नॉलेज 3 महिना देतात, त्यांना एज्युकेट करतात आणि मग त्यांच्या तिथे सिलेक्शन होतो, कॅम्पस सिलेक्शन, आणि त्यांना 18-20 हजाराची नोकरी तिथे कलाकौशल्य असेल त्या हिशोबाने तिथे त्यांचं सिलेक्शन होतं. म्हणजे हा निर्व्यसनी करायचा, पुनर्वसन करायचा आणि समाजात परत त्यांना अनवॉन्टेड माणसाला वॉन्टेड वाटावा असं करून परत समाजाला परतायचा प्रयत्न करतो.
याच्यामध्ये कुटुंबाचा रोल काय राहतो?
कुटुंबाने एक तर सपोर्टिव्ह राहावं, दुसरं त्यांनी कुठे बदलायचं ते समजून घ्यावं. बऱ्याच वेळा असं होतं की दारू पेशंटनी पिलेला आहे, मुलांनी पिलेला आहे, तर मी कशाला यावं, किंवा पत्नी म्हणते नवरा दारू पितो, मी कशाला तिकडे येऊ. तर हा तसं नाही आहे. त्यांना कुठे बदलायचं आहे त्याच्यासाठी त्यांनी यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट मगाशी मी सांगितलं की हा विचारांनी आणि भावनांचा आजार आहे. तर पेशंटचे जर विचार बदलायचा असेल, वर्तन बदलायचं असेल, तर घरच्यांना सुद्धा बदलावा लागतो. बऱ्याच वेळा पेशंट बेस्ड प्रोग्राम असतो. प्रत्येक इंडिव्हिज्युअल is a different, प्रत्येक माणूस जगात वेगळा आहे. तर प्रत्येक माणसाची हिस्ट्री आणि तिच्या गरजानुसार त्याची स्ट्रॅटेजी बनवतो आम्ही प्रोफेशनलच्या मदतीने. कसं वागायला पाहिजे, कसं नाही वागायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, आमच्याकडनं बाहेर पडल्यानंतर मित्राला म्हणतो की आता तुम्हाला त्याला मदत करायची आहे, सपोर्ट करायचा आहे, तर ते 5 लाख रुपये देतात, धंदा चालू कर. तर ती मदत नाही आहे खऱ्या अर्थाने. मदत त्याला नोकरी मिळवायला सपोर्ट करायचा आहे किंवा नोकरीच्या स्थळापर्यंत पोचायला त्याला जर काही बसचे किंवा रिक्षाचे पैसे लागणार असेल किंवा त्याला टिफिन लागणार असेल, अशा प्रकाराचा सपोर्ट करायचा आहे. काही वेळा असं म्हणतो की आम्ही तुम्ही त्यांच्यावर लक्ष ठेवा, तर ते पहारा ठेवतात. एखाद्या वेळी पेशंट बाहेर जायला, घरातनं निघायला कुठे जातो, जो लहान मुलीला आहे, चिमणी बरोबर जा रे, 5 रुपया मागितला तर कशासाठी पाहिजे, का पाहिजे, असं 50 प्रश्न, त्यांच्या बरोबर जाणं म्हणजे तो इरिटेट होतो. तर आपल्याला त्याला इरिटेट करायचा नाही आहे. प्रत्येक वर्तनावर तुमचं वर्तन कसं असावं त्याच्यासाठी आम्ही वारंवार फॉलोअपला सुद्धा त्यांना बोलवतो. म्हणजे माझ्याकडनं 2 महिना का 3 महिना राहून गेल्यानंतर फॉलोअप हा गरजेचा आहे, किमान 1 ते 2 वर्ष. दर आठवड्याला बऱ्याच लोक असं आहे की विकेंडला आमच्याकडे राहायलासुद्धा येतात आणि तिथे राहा, मला मदत करा. ती ॲक्च्युली खऱ्या अर्थाने ती मदत त्यालाच मिळणार आहे. तो माझ्याकडे येतो ह्याचा अर्थ त्याच्या आतमध्ये कुठेतरी व्यसनापासून लांब राहायची इच्छा निर्माण होते. आणि ते जर वर्षभर आला तर 1 वर्ष मी नसापासून लांब राहू शकतो. ज्याला 1 तास नसापासून लांब राहता येत नव्हता त्याला 1 वर्ष नसापासून लांब राहणं ह्या एक खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याला कॉन्फिडन्स लेवल खूप वाढतो. ज्याच्याकडे कॉन्फिडन्स नव्हता तो खूप आत्मविश्वासाने भारावला जातो आणि त्याच्यानंतरचा प्रवास तो सहज करू शकतो. म्हणून आम्ही फॉलोअपवर पण भर देतो.
आज आपण समाजामध्ये बघतो की काही वेळेला गरज म्हणून किंवा ऑकेजनली ड्रिंक घेणारे लोक वगैरे आहेत. तर मग नेमकं तुमच्याकडं येण्याची वेळ कोणती आणि तुमच्याकडं कोणत्या व्यक्तीने अप्रोच होणं गरजेचं आहे?
व्यसन करणाऱ्या तीन कॅटेगरी आम्ही ओळखलेली आहे. एक कॅटेगरी अशी आहे की ते कधीतरी दोन पेग, एक पेग घेतात पार्टीमध्ये आणि मग जेवण करून झोपतात. मग त्याला महिना, 15 दिवस, 2 महिना इच्छासुद्धा होत नाही. त्याला आम्ही सोशल ड्रिंकर किंवा मॉडरेट ड्रिंकर म्हणतो. दुसरा एक आहे बिंज ड्रिंकर आहे. तर तो असा असतो की जो महिना 2 महिना सोडतो आणि महिना 2 महिन्याची सोडलेली दारू किंवा इतर नशा तो 10-15 दिवसात पूर्ण करतो. चालू केला की थांबता येत नाही आणि मग त्याला हॉस्पिटलाइज करून किंवा जबरदस्ती घरात बंद करून किंवा स्वतःला काय मेडिसिन देऊन त्याला थांबवावा लागतो. आपणहून थांबता येत नाही, त्याला बिंज ड्रिंकर आम्ही म्हणतो. आणि तिसरा असा आहे की चालू केला की त्याला थांबताच येत नाही, नॉनस्टॉप पितच राहतो. आता तुम्ही विचारला की त्याला कधी आमच्याकडे यावं असं वाटेल किंवा त्यांनी यायला पाहिजे. माझं म्हणणं असं आहे की ज्या वस्तूंनी शिवाय मला जगता येत नाही, फॉर एक्झाम्पल चहा सकाळी उठला की मला त्याच्याशिवाय जगता येणार नाही, तर ती क्षण असावी योग्य.
तुमच्यापर्यंत पोहोचणं.
हां, कारण चहा हा माझ्या जगण्यासाठी कंपल्सन नाही की ती असेल तर मी जगू शकतो.
हो.
तर मला ह्याच्याशिवाय जगताच येत नाही. डिपेंडन्सी निर्माण होते, गरज निर्माण होते, शारीरिक गरज की हे मी जर आज नाही घेतलं तर मला झोप नाही येणार, मी नाही घेतलं तर मला जेवण नाही डायजेस्ट होणार. सिगरेट पिताना बऱ्याच वेळा असं वाटतो, किंवा मी दारू नाही पिला तर मला झोप नाही येणार. हे जेव्हा शारीरिक गरज निर्माण होते किंवा कुठल्याही भावना मला नशा न करता हाताळता येत नाही. बऱ्याच वेळा राग आला की एखादा सिगरेट पितो माणूस, तर राग कंट्रोल करायला सिगरेट काही राग हां, तसंच दारू पण पितो की मला एखादं दुःख झाला तर मी दारू पितो.
गरजेची नाही.
बेसिकली दारू हा दुःख दूर करण्याच्या साठी नाही आहे. दारू is a chemical आहे आणि तो डिप्रेसंट आहे. दारू नैराश्य निर्माण करतो. तर ही जी वेळ आहे की ज्या भावना हाताळता येत नाही आणि भावना हाताळायला जेव्हा मी व्यसनाचा आधार घेतो, ती वेळ आमच्याकडे यायची आहे.
डिपेंडन्सी झाल्यानंतर तुमच्यापर्यंत पोचल्यानंतर त्यांच्यावर उपचार केले जातात, पण काही वेळेला व्यसनामध्ये जाऊच नये याच्यासाठी तुमच्याकडे काही प्रयत्न केले जातात का?
आम्ही पुण्यामध्ये बऱ्याच स्कूलमध्ये मी 8वी आणि 9वीच्या मुलांच्या सेशन घेतो आणि आत्ता जे मुलं येतात ते 15-16 वर्ष, व्यसनाधीनताची सुरुवातच हल्ली 14-15 वर्ष झालेली आहे आणि त्या वयामध्ये मुलांमध्ये कॉम्पिटिशन वाढलेली असेल, त्यांना स्ट्रेसमध्ये आईवडील लहान वयापासून टाकतात, 90% यायला पाहिजे, डॉक्टर बनायला पाहिजे, इंजिनियर बनायला पाहिजे. म्हणजे त्यांना लहान वयामध्येच आपण कॉम्पिटिशनमध्ये टाकतो त्या मुलांना. तर 8वी 9वीचा मुलगा 10वी नंतर बाहेर जाणार आहे आणि त्याची परिस्थिती, मानसिकता कशी होणार आहे.
त्याची जाणीव. आणि दुसरं ही वय जी आहे 13-14 वर्षाची, ती एक क्युरिओसिटी असते, जिज्ञासावृत्ती असते, करून बघावं. पिअर प्रेशर म्हणजे मित्रांकडनं प्रेशर होणार आहे, तर कुठे नाही म्हणायला पाहिजे आणि नाही कसं म्हणायचं हे कसं शिकायचं, त्याच्यासाठी आम्ही सेशन घेतो स्कूल्समध्ये. आम्ही वस्ती पातळीवर सेशन घेतो, अवेअरनेस घेतो, आम्ही कॉर्पोरेटमध्ये अवेअरनेस घेतो. आणि नुसतं आम्ही मुलांसाठी करत नाही, तर आम्ही शिक्षक आणि पालकसाठी सुद्धा आम्ही हे एक प्रोग्राम घेतो. आणि मी पालकांना जेव्हा आम्ही विचारतो की तुम्ही मुलांना काय बनवू इच्छितात, तर प्रत्येक पालकांना असं वाटतो की इंजिनियर, डॉक्टर, पायलट. एकही पालक असं म्हणत नाही की आमचा मुलगा जे टेलर बनला तरी आवडेल किंवा तो एक छान बार्बर बनला तरी आणला. तर लहान वयामध्येच आपण मुलांना एक की कॉम्पिटिशनमध्ये टाकतो. दुसरा असं आहे की हल्ली एक ट्रेंड बदललेला आहे. पूर्वीच्या काळात जॉईंट फॅमिलीमध्ये आपण राहत होतो, आता आपण न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये राहायला लागलो आहे. पती पत्नी आणि एक बाळ, आणि पती पत्नी दोघंही नोकरी करतात किंवा कुठलाही व्यवसाय करतात आणि त्याच्यामागे उद्देश असा असतो की मुलाला छान करिअर करता येईल. पण हे करिअर करताना ते दोघंही मुलांना भावनिक पातळीवर जे पाहिजे ते देत नाही. मटेरियल देऊन, वस्तुरूपी प्रेम देऊन त्याला खुश करायचा प्रयत्न करतात. आणि यावेळी तो मुलगा दिवसभर घरात काय करतो, कोणाबरोबर फिरतोय, कोणाबरोबर जातोय, काय करतोय, त्याची भावनिक गरज काय आहे, त्यांचे विचार काय आहे, आणि हे आपण विसरतो. आणि मग त्यावेळी तो कळत न कळत तो एक आयसोलेटमध्ये जातो, स्वतःला एकटा पडतो आणि मग नको ते मित्रांबरोबर जातो आणि मग नको ते सवय त्याला लागते. तर पालकांचा रोल काय आहे, शिक्षकांचा रोल काय आहे, ह्याच्यासाठी आम्ही शिक्षक आणि पालकांचा सुद्धा सेशन घेतो.
अभ्यासासाठी आज मुलांना मोबाईल दिला जातो आणि हे सुद्धा व्यसनामध्ये कन्व्हर्ट व्हायला लागलेलं आहे. तर अशा वेळेला काय करता येऊ शकतं?
बेसिकली कोविड नंतर हा इश्यू जास्त निर्माण झालेला आहे, कारण की कोविडच्या वेळी शाळा कॉलेज बंद असायचे आणि त्याला अभ्यासासाठीच मोबाईल द्यावा लागायचा. आणि मग त्या दुसरा असं होतं की मुलांना बाहेर पाठवायचं कुठे आणि दिवसभर घरामध्ये तो काय करणार. मग आईवडिलांना त्रास नको म्हणून मुलांना मोबाईल देऊन मुलं त्याच्यात इन्व्हॉल्व राहील आणि आपल्याला त्रास देणार नाही. ॲक्च्युली आता मोबाईलची गरज अभ्यासासाठी लागत नाही, आता स्कूल आणि कॉलेज चालू झालेलं आहे. पण त्या मुलाला, लहान मुलगा जो एनर्जेटिक असतो, तो खूप हायपर असतो, त्याच्यामध्ये मोठ्या माणसांपेक्षाही जास्त एनर्जी असते. तर त्याची एनर्जी कुठे घालवायची ते पालकांना शिकवावं लागणार आहे, शिकावं लागणार आहे.
मी माझ्या उदाहरण देऊ शकतो. माझे दोन्ही मुलं स्पोर्ट्समध्ये आहे आणि दोन्ही स्कूलमध्ये लहान वयापासूनच प्रोफेशनल क्रिकेट खेळत होते. आणि त्याच्यामुळे असं झालं की पोरं सकाळी 6 ते संध्याकाळपर्यंत बिझी राहायचे. स्कूल आहे, क्रिकेट आहे, आणि मग त्याची एनर्जी एकदम युटिलाइज होऊन तो घरी यायचा आणि मग जेवण करून तो झोपायचा. म्हणजे त्याला चुकीचा विचार करायला वेळच मिळत नव्हता. आणि दुसरा स्पोर्ट्समध्ये टाकल्याने फायदा असा होतो की तो व्हर्सेटाईल बनतो. आता मोबाईलमध्ये काय आहे, गुगलमध्ये अर्धवट नॉलेज मिळवतात आणि चुकीच्या त्यांच्या धारणा तयार होतात आणि मग त्याच्यामुळे चुकीचा वर्तन तयार होतो. तर स्पोर्ट्समध्ये जर ते गेला तर तो तिथे एक ते टीममध्ये काम करायचं शिकतो. तो क्रिकेट खेळत असेल तर प्रत्येक बॉलला स्ट्रॅटजी बनवतो की मला हा बॉल कसा मारायचा, किंवा बॉलर असेल तर तो स्ट्रॅटजी बनवतो मला हा समोरच्या माणसाला आऊट करायला कसं बॉलिंग करायला पाहिजे. तर लहान वयामध्येच मुला टीममध्ये टीमवर्क शिकतो, स्ट्रॅटजी बनवायला शिकतो. तिथे त्याला काय खायला पाहिजे आणि काय नाही खायला पाहिजे, न्यूट्रिशन आणि प्रोटीन्स, विटामिन्सचं नॉलेज लहान वयापासूनच मिळतो त्याला. म्हणजे तो हेल्धी कसं राहायचा, हेल्धी लाईफस्टाईल कशी बनवायची, जर मुलांना हे शिकवलं तर त्याच्यामध्ये बाकीचं हे जे अवगुण येत आहे ते येणार नाही.
याच्यामध्ये समाजातल्या आर्थिक स्तरांचा काही परिणाम दिसतो का, की जर आर्थिक स्तर चांगला आहे तर व्यसनाधीनता आणि आर्थिक स्तर किंवा आर्थिक कपॅसिटी नाही आहे फॅमिलीची तर त्या ठिकाणची व्यसनाधीनता, यांच्यामध्ये काही फरक आहे किंवा पर्सेंटेज वाईज काही फरक आहे?
असं काही फारसं नाही आहे. म्हणजे आर्थिक स्तर लो असेल तरी तिथे म्हणतात तो लो आहे म्हणून फ्रस्ट्रेशन आहे, आणि जिथे खूप आहे म्हणून व्हॅल्यू नाही आहे. जिथे खूप आहे तिथे मुलांना पैसे देऊन किंवा वस्तुरूपी गिफ्ट देऊन त्याला खुश करायचा प्रयत्न करतात, किंवा जिथे काही खूप कमी आहे म्हणून तिथे फ्रस्ट्रेशन आहे. तर ॲक्च्युली वास्तविक जग कसं जगायचं हे नॉलेज स्कूलमध्ये पण द्यायला पाहिजे आणि पॅरेंट्सनी पण द्यायला पाहिजे. मुलांना माझा नेहमी मत आहे की मुलांना वास्तविक बनवायला पाहिजे. आपण त्याला लहान वयापासून दिव्या स्वप्नामध्ये टाकतो आणि आपण फॅन्टसी आपणच त्याच्यामध्ये निर्माण करतो. तर वास्तविक जग जेव्हा तो मुलगा जगायचा शिकतो तेव्हा तो योग्य काय आणि अयोग्य काय त्याचा निर्णय घ्यायला सक्षम बनतो.
सर, तुम्ही आज इथं आलात आणि व्यसनाधीनता त्याचबरोबर त्यांचं पुनर्वसन कसं करता येईल आणि व्यसनाकडे वळू नये याच्यासाठी काय करता येईल याविषयीची चांगली माहिती दिलीत. आकाशवाणीच्या वतीने आपले आभार.
Thank you so much. नमस्कार.